लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नोकरीच असताना खोटी कागदपत्र तयार करून ती खरी असल्याचं भासवून रकमेची अफरातफर करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. विविध मार्गांनी कंपनीची तब्बल 1 कोटी 6 लाख रुपयांची फसवणूक झालेली असून या प्रकरणी दोघांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत दिया हरिदिवे उमा यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. आनंदवलीतील पाईपलाईन रोड येथे असलेल्या न्यूकेम सनरेशिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या त्या संचालिका आहेत. संशयित आरोपी विवेक सुरेश मुंजवाडकर आणि अश्विनी बीडकर हे दोघेजण न्यूकेम सनरेशिया कंपनीत कामास होते. त्यांनी संगनमत करून सन 2010 ते 10 जुलै 2023 या कालावधीत कंपनीत काम करत असताना खोटी कागदपत्र तयार करून ती खरी असल्याचं भासवलं. त्यानंतर कंपनीला प्राप्त होणाऱ्या कायदेशीर रकमेची मोठ्या प्रमाणात अफरातफर करून विविध मार्गांनी कंपनीची 1,06,78,601 रुपयांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. ही बाब कंपनी व्यवस्थापनाच्या लक्षात येताच त्यांनी पोलिसात धाव घेतली असून त्यानुसार विवेक मुंजवाडकर आणि अश्विनी बिडकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.